हा जो प्रकार जो सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान जो घडला हिवर हिवरवाडी स्पॉटला तो कॅनल आहे त्या कॅनलवर ज्या टायमाला मी हिवरवाडीतच माझं घर आहे हिवरोडीतच होतो मी त्या टायमाला मला अशी बातमी मिळाली की हिवरवाडीला किरकोळ माराय भांडा झालेले आहेत तर मी चौकशी करत असताना मै चिवटे त्यांच्या रानातून दूध घेऊन निघाला होता असं आणि हे आमचा पोरगा म्हणून हा कारण गावाकडने गेला तर तो साधारणतः त्या कॅनलला अपरा रोड आहे दोन्हीकडे तिकडे जायचा तर त्या कॅनलला साधारणतः लगीवला बसायला होता आणि गाडी थोडी पुढं लागली होती साईडला आपली ते आता लघीवला लागले अचानक गाडी थांबतोच की कुणी मी तर आता योगा होता पोरगा परत चिवटेकडून आल्यावर मई शिवट्याने काय केलं त्या टायमाला गाडी वळवतानी गाडी समोर ते मई शिवट्याने त्याला शिवेगाळ केली शिवेगाळ करत असती मला तो शिव्या खांब मला मुताना थांबलो आणि माहीत शिवट्याचं नाही त्यांचा सारखं बांधव माझ्या माहितीने हा व्यवहार आहे ह्यांचा दिना घेण्याचा व्यवहार होता काय खतं असेल पाईपलाईन असेल आणि काय असेल त्या व्यवहारातून एकदा त्याची गाडी बी आणली होती पुराव आहे त्यांनी घरी आणून लावली होती काय कार्यकर्ते त्याचे लावून बुलट वगैरे यांनी दिना घेणं केलं त्या टायमाला माझ्या माहितीने आमचे सहकारी ज्येष्ठ नेते दशरथ कांबळे ने यांनी मध्यस्थी करून रश्मी बागाला वगैरे सांगू ती प्रटलं होतं पैशाचं सगळं हा म्हणजे हो योग असं मला कळेल की आता तुमच्या माध्यमातून कळलं ह्याच्यामध्ये नाव घेतलं आदरणीय नेते रेशमी बागल आदरणीय नेते प्रिज बागल यांचा कुठलाही संबंध नाही ह्यांचा बागलाचा आणि त्यांचा महे चिवटाचा हा खाजगी व्यवहार आहे हो का राजकीय व्यवहार नाही तो खाजगी व्यवहार आहे पण ह्याच्यामध्ये महे शिवट्याला एकतर आपल्या माग काही नाही म्हणजे एखादा मोठा पयलान धरून बारका पायलान कसा उठतो की मोठा पायल धरतो समोर मोठा पायल धरण्याचा प्रयत्न करतो पण माझी एक हे आहे की असे मोठ्या बातम्या किंवा कुठेतरी सत्ताधारी पक्षाचा दबाव आणून काही मागासवर्गीय खोटं दाखल करत असतील दा माझीसुद्धा पी एला एक विनंती आहे की हा मागासवर्गीय मातक समाजाचा माणूस आहे हा किरकोळ वाद आलेला आहे तुम्हाला जरी वरिष्ठांचे फोन येत असतील तर मागासवर्गीय समाज काय माफ करणार नाही जर त्याच्यावर तुम्ही जो खोटं गुन्हा दाखल जर मंत्र्याचं ऐकून जर करत असाल तर आम्हीसुद्धा रिपब्लिकन पक्षाचा माजी अध्यक्ष जिल्हा अध्यक्ष या नात्याने आदिनाथ कारखान वाईस चेअरमन या नात्याने लोकप्रतिनिधी म्हणून मी पस्तीस वर्ष काम करतोय जर खोटा गुन्हा दाखल झाला तर करमाळ पोलिटिशनवर मागासवर्गाचा मोर्चा आणल्याशिवाय सोडणार नाही असं मी तुम्हाला विनंती करतो कुणाचं ऐकून कोण सांगेल एकनाथ शिंदेचा असेल मी काय नाव घेणार नाही कोणाचे कुणी आमोक मात्राचा असेल मात्र पण लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटनेनुसार घटनेनुसार कम्हाला हवेत आणि त्या कलमानुसार आपण कायदेशीर कार्य करावं कारण गेल्या पस्तीस वर्षापासून मी राजकारण करतो कर पोलिटिशियनला मला माहिती आहे की त्याच्यावर गुन्हा दाखल कुठला होणार आहे हे सुद्धा सांगू शकतो किरकुळ गुन्हा दाखल होणार आहे कारण एक दोन कांडळी झाल्यामुळे त्याचं घाण हार फ्रॅक्चर झालं नाही दात फ्रॅक्चर झालं नाही हात मी बघा पाहिलंय सगळं आणि मीच पाहत असताना सगळ्या कारम शरद राहिले हितच शे दीडशे दोनशे करतील त्यामुळे जरी डॉक्टरचं कारण देणार नाही पण जरी खोटं सर्टिफिकेट आणायचं वरला दबाव आणत असेल जर गुन्हा दाखल झाला तर रिपब्लिकन पक्षाच्या तर्फे बुलटेशनवर मोर्चा निघाली एवढंच मी आवाहन करतो आणि सदरचं आणि सगळ्याचं व्ही ऐकून गुन्हा दाखल करावं आणि दोन्ही पार्टीवर दाखल करावं कारण एकाच पार्टीवर होऊ नये कारण चुक त्याची आहे गाडी त्यांनी आडवी लावलेली आणि त्यांनी शिवे दिलेले त्यामुळे समान गुन्हा दाखल दोघावर व्हावा आणि दोघावर कायदेशीर कारवाई करावी अशी मी माझ्या पक्षाच्या वतीने विनंती करतो आपण जे आता सांगताय मागासवर्गीयांवर गुन्हा दाखल केला जातो किंवा काय असं जर केलं तर गुन्हा मी करणार आहे समर्थन तुम्ही मारहाणी ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की कि रेश्मीघाचा संबंध नाही फ्रिज वाघाचा संबंध नाही राजकीय विषय तुम्ही मारहाणीचं समर्थन करताय का मारहाणीचं संबंधच करत नाही मी किरकोळ दाखल कराव ना त्याच्याकडून चूक झाली ना एक दोन त्यावर कायदेशीर कारवाई करावी पण त्या टायमाला माहिती चिवटर सुद्धा दाखल कर करावी ना मगाच्या राईट मध्ये कट्टा असल्याचा आरोप केलाय मनोज लांडगे पशी कट्टा गावची कट्टा असल्याचा आरोप केलाय काही सुद्धा नाही आता तो पोरगा माझ्या गावातलाच आहे ऐका ना गावटी कट्टाला ते इकडे साधी हे काय गच गज सुद्धा नव्हता फक्त कधी आहेत काय कट्टा नाही आता मी म्हणेल ना कुणीतरी गोळे आणले गाड्या असं काय लबाड आहे सगळं कट्टा नाही काय सुद्धा नाही आता सगळं कमीत कमी गावात बस्तीस वर्ष राहतो ना ती आता लहानपुरासारखं झालं ती आणि आता आपण ज्या गोष्टी सांगताय त्यानुसार मग महेश शेवटे यांनी हॉस्पिटलमधनं त्यांची मुलाखत देत असताना असंही सांगितलं की आप्पा झांदुर्णीवर हो सुद्धा हल्ला झाला होता आणि हो तो हल्ला असं समजते की तुम्हीच केला होता आप्पासाहेब झांजोर्णे असेल किंवा सूर्यकांत पाटील असेल मी मुलाखत ऐकलेली की कसं असतं ह्या ज्या चुका ज्या त्या गळ्यात पडतात मी जर चूक केली नसेल तर मला कोण हानेल का मग काय आपण चुक केली असेल त्या टायमाला किंवा सूर्यकांत पाटलांनी चेक केली असेल त्या टायमाला मी कारखान्याचा व्हाईस चेअरमन होतो माझ्या लक्षात बायड आली ऐका ना पण ती काहीतरी चुक झाली तु तुझ्या पद्धतीने घडलं ते तुझ्या चुकीमुळे झालं राजकीय वातावरण गडूळ करण्याचा प्रयत्न असा आरोप अजिबात नाही बागला आणि तालुक्याचा विकास केलेला ठिकाबर मागलं या तालुक्यातली जनता गावागावामध्ये तिने जर म्हणलं असं बागलाची कुठे जाणं बागाचा माणूस आहे कुठेच जा नाही नाही अन्न चूक केले मारहाण करणं याचं नेमकं समर्थन कसं होऊ शकतं तुम्ही की म्हणला आता ते बाबा सूर्यकांत पाटील असतील असेल काय घडलं असेल म्हणताय मग चूक चूक मारहाण करणं अहो मला आता ही सांगा ह्या पोरगा जर त्याने जातीवर जर शि दिल्या का ना मातक समाजाचा आहे काय जातीवर बोलला असेल तर ती पोरगा सोडणार का रक्त वळवळतेच ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी आवडला जाईल सगळी गुन्हा दाखल करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही गुन्हा दाखल माझं एवढंच विनंती साहेब आला की तुमच्या पद्धतीने गुन्हा दाखल करा मी म्हणणार नाही ह्याच्यावर करा दोन्ही पार्टीवर करा दोन्ही पार्टीवर पण तुम्ही जर ऐकून कोणत्या मंत्र्याचा फोन ऐकून जर मागासवर्गीय अन्याय करत असता आम्ही सुद्धा ती मोर्चा उत्तर देणार बागल गटाची काय भूमिका बागल गट बागल गटाला संबंधच नाही ना ह्याच्यात नाही तुम्ही कुणाची मी माझा मागासवर्गीय म्हणून लांडगे म्हणून माझा माणूस आहे म्हणून मागासवर्गाचा बाजू घेतो बागलाचा आणि ह्याचा संबंध नाही हा महेशनी जर नाव घेतलं असेल तर बागलाचा संबंधच नाही महेशुग नाव घेऊन पडतो मोठ्या मागाच बनणार मोठा पायला करायचा कारण बारका पायल ऐकत नाही मग मोठ्या पाय बागलाचा आणि राजकारणाचा काहीच संबंध नाही रश्मी बागाचा संबंध नाही किंवा प्रिन्स बागलाचा संबंध नाही काही सुद्धा नाही हे फक्त वातावरण चाललंय सगळं बरोबर आहे तुमची प्रतिक्रिया फक्त विषय काय गटाची भूमिका हे महत्वाचं आहे तुम्ही बागलघाटाच्या मकाई कारखान्यात चेअर व्हाईट चेअरमन होता होतो ना तुम्ही आणखी स्वतःतून तुम्ही महागात फिरताय की मी गटाची भूमिकाच मांडत नाही म्हणून बागलघाटात ऐका ना गटात मी आरपी रामदास आठवलेचा कार्यकर्ता आहे गटाशी माझा संबंध आहे सर्कल आहे राजकारणात इथे आहे ऐका मी बागल गटाचा म्हणून बागल गटाचा पदाधिकारी नाही बागल गटातून तिथनं मी कार्यकर्ता वाईस चेअरमन होतो पक्षाचा आरपीए म्हणून मग आम्हाला तिकीट होतं दिगामर बागला बसणं आहे का <coughs> था। था ना ह्याचा ह्याचा अर्थ तुम्ही करून नका बागलाचा समजच नाही याच्यात असं मी ठामपणे सांगतो बागला जे नाव घेतात तुम्ही फक्त का? आता काय आता हे मागासवर्ग मग ह्याचं नाव कसं घ्यायचं मग ह्याला कुठंतरी टाकायचं की बागल गटाने सुपारी गट सुपारी देतच नाही कधी बागल गटाने मी पस्तीस वर्षात कधीच कोणाला सुपारी दिली बागलगट सर्वसामान्य माणसाचा सर्व लोकधर्मीयाचा माणूस आहे की एका जातीच नाही आता एक तुमची दुटप्पी भूमिका आहे तुम्ही बागलगटाची भूमिका सर्व धर्मीय आहे त्यांची आहे आणि परत आता पण ती आहे ना